नमस्कार. ॲम्स्टरडॅमहून निघून साधारण तीन तासात जर्मनीतले शहर कलोनला पोचलो. आज आमचा मुक्काम तिथेच असणार होता. कलोन शहरात पोचल्यावर सर्वप्रथम आम्ही कलोन कॅथेड्रल बघायला गेलो. आम्ही गेलो तेव्हा चर्चमध्ये कॉयर बेल वाजत होत्या, त्यामुळे आवाज नीट रेकॉर्ड होऊ शकला नाही.
नमस्कार मंडळी, मी आत्ता जर्मनीला आली आहे. नेदरलँडहून निघून जर्मनीला आली आहे आणि माझ्या मागे हे दिसतंय ते बाराव्या शतकातलं चर्च आहे.
बाराशे अठ्ठेचाळीस साली हे चर्च बांधायला सुरुवात झाली व अठराशे ऐंशी साली हे बांधून पूर्ण झाले. एकशे सत्तावन्न मीटर उंच असलेल्या या चर्चचा उंचीच्या बाबतीत जगात तिसरा नंबर लागतो. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीत स्थान लाभलेले हे चर्च खरंच फारच सुंदर आहे.
नमस्कार मंडळी, आज मी कोलोन शहरात आले जर्मनीतल्या आणि आता इथून मी स्वित्झर्लंडला जाणार आहे. आता टू नाईट स्वित्झर्लंडला स्टे असणार आहे. सो आता आजचा पण व्हिडिओ बघत राहा. आज जाता जाता स्वित्झर्लंडला जाता जाता Black Forest Region येणार आहे, तिकडे राईन फॉल पण एन्जॉय करणार आहे. राईन फॉलवर बोट राईड असणार आहे माझी. सो स्टे ट्यून, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
आज युरोप टूरचा सहावा दिवस होता. गाडीत आमची धमाल मस्ती गाणी चालूच होती. त्याचीच एक छोटीशी झलक देते तुम्हाला.
कैसा है कौन है वो जाने कहाँ है, हो कैसा है कौन है वो जाने कहाँ है, जिसके लिए मेरे होठों पे हाँ है, अपना है या बेगाना है वो, सच है या कोई अफसाना है वो, कल बैठा भूल वो ले आया फूल वो, उससे कहो जाए चांद लेके आए, मेरे ख्वाब में जो आए.
थोड्याच वेळात आम्ही पोचलो ब्लॅक फॉरेस्ट रिजनमध्ये. अंदाजे शंभर मैलाच्या या परिसरातील जंगल एवढे घनदाट होते की तिथे कायम अंधार असायचा, म्हणून हा एरिया Black Forest Region म्हणून ओळखला जातो.
Cuckoo clock ही या भागाची खास ओळख आहे. यांत्रिकीकरणाच्या आधी इथले शेतकरी साधारण सोळाशे एकोणीसपासून जोडधंदा म्हणून कुकू क्लॉक बनवायचे.
नमस्कार मंडळी, मी आता जर्मनीत फिरते आणि माझ्या मागे इथे कुकू क्लॉक फॅक्टरी आहे. ती आता मी एक्सप्लोअर करते आणि तुम्हालाही दाखवते.
पूर्णपणे हाताने बनवलेली सुंदर कलाकुसर असलेली ही घड्याळे फारच भारी होती आणि हो, त्याच्या किमतीही फारच भारी होत्या. इथल्याच हॉटेलमध्ये आमचे दुपारचे जेवण झालं व त्यात होती एक special dish, authentic Black Forest pastry. Cuckoo clock फॅक्टरीतून आम्ही निघालो आजच्या दिवसातल्या हायलाईट पॉईंटला, राईन फॉलला. स्वित्झर्लंडमधील राईन फॉल हा युरोपातील सर्वात मोठा धबधबा आहे. इथे असणाऱ्या बोट राईडबद्दल खूपच ऐकलं होतं व आता तो अनुभव मी प्रत्यक्ष घेणार होते. पंचमहाभूतांपैकी एक अशा पाण्याचे रौद्ररूप वर्णन करायला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. चला तर मग प्रत्यक्षच त्याचा अनुभव घेऊयात.
मंडळी, माउंट टिटलीसला फिरते मी मस्तपैकी आणि आता या पाचव्या लेवलला आली आहे.
तर मंडळी, कसा वाटला हा तुम्हाला आजचा भाग? पुढच्या भागात भेटूया माउंट टिटलीसवर. Thanks for your time. Thanks for watching.